प्रसिद्ध लेखक बाबू शेठ यांनी सुरू केलेल्या रत्नागिरी ते सेवाग्राम महात्मा गांधी शांती यात्रा गुरुवारी अहमदनगरमध्ये दाखल झाली. गांधी विचार मंचाद्वारे या पदयात्रेचं स्वागत करण्यात आलं.
रत्नागिरी ते सेवाग्राम दोन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान महात्मा गांधी शांती रथयात्रा काढण्यात येते. रत्नागिरी, लांजा राजापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, जयसिंगपूर, पुणे, नगर, संभाजीनगर, जालना, वाशिम सेवाग्राम आश्रमात जाऊन गांधीजींना अभिवादन करून यात्रेची समाप्ती होते. या रथयात्रेच्या मार्गे सर्वांना शांतता, प्रेम, बंधुभाव हा संदेश दिला जातो. गांधीजींचा विचार प्रत्येक समाजात जावा हाच उद्दिष्ट ठेवून देशभक्ती निर्माण व्हावी हा हेतू ठेवला जातो.
की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे जय, महात्मा गांधी की जय, महात्मा गांधी की जय.
भारत माता की
ही यात्रा नगरमध्ये पोहोचताच या यात्रेचे नगरमध्ये मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात स्वागत करण्यात आले.
रत्नागिरी ते सेवाग्राम दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर दरम्यान आम्ही महात्मा गांधी शांती यात्रा काढलेली आहे. आम्ही रत्नागिरी, लांजा, राजापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, जयसिंगपूर, पुणे मार्गे नगर, संभाजीनगर, जालना, वाशिम, वर्धातून सेवाग्राम आश्रमात जाऊन गांधीजींना अभिवादन करून यात्रेची समाप्ती होते. या मार्गे आम्ही शांतता, प्रेम, बंधुभाव याचा संदेश देत आहोत. त्याचबरोबर वर्षातून किमान एकदा तरी प्रत्येक नागरिकाने खादी खरेदी करावी, खादीचा एक सदरा खरेदी करावा असं आमचं प्रत्येकाला आवाहन असणार आहे. याद्वारे स्वदेशीचा प्रसार व्हावा आणि गांधीजींचा विचार हा प्रत्येकाला समाजामध्ये जावा हा आमचा या पाठीमागं उद्देश आहे. प्रत्येक नागरिकाने आपल्या समाजाचा, देशाचा विचार करावा आणि देशभक्ती निर्माण व्हावी हा या यात्रेपाठचा आमचा हेतू आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.